नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, लवकरच मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे आणि आपण प्रत्येकजण आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करत असतो. आता हे मार्गशीर्ष गुरुवार व्रत करताना जर का आपल्याला मासिक धर्म आला, सुतक आलं तर काय करायचं? पहिल्या गुरुवारी जर का मासिक धर्म आला तर पूजा कशी करायची? त्याचप्रमाणे आपण केस धुवावेत का, गुरुवारी केस धुवावेत का? त्याचप्रमाणे कलश कसा मांडावा, कलश मांडताना काय काय वस्तू घ्यावात, त्याचप्रमाणे उपवास कसा करायचा, या सर्व विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, 2024 मध्ये पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर रोजी येत आहे आणि चौथा म्हणजेच शेवटचा गुरुवार हा 26 डिसेंबर रोजी असणार आहे. म्हणजे एकूण या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आपल्याला पूजेसाठी मिळणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण प्रत्येक गुरुवारी उपवास करून, संपूर्ण दिवसभर उपवास करून हे व्रत करायचं असतं. जर का तुम्हाला पहिल्या गुरुवारी मासिक धर्म आला तर तुम्हाला पूजा करता येणार नाही. तुम्ही संपूर्ण दिवसभर उपवास करायचा आहे. तुम्ही मानस पूजा करू शकतात. संपूर्ण दिवसभर उपवास करून तुम्ही रात्री सात्विक आहार घेऊन उपवास हा सोडू शकतात. जर का तुमच्या घरात इतर व्यक्ती असतील तर तुम्ही पहिल्या गुरुवारी इतर व्यक्तीकडून पूजेची मांडणी करू शकतात. बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने त्यांच्याकडनं तुम्ही पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. जर का घरात इतर व्यक्ती नसतील तर तुम्ही तुमच्या शेजारच्या किंवा मैत्रिणीकडून पूजेची मांडणी करू शकतात आणि तुम्ही मोबाईलवर या व्रताच्या महात्म्याची कथा ऐकू शकतात आणि उपवास तुम्ही करू शकतात. आता जर का तुमच्या घरात कुणीही पूजा मांडणी करण्यासाठी नसेल किंवा तुमच्या घरात मासिक धर्म आल्यावर 4 ते 5 दिवस पाळले जात नसतील तर तुम्ही पूजा मांडणी करू नका. फक्त संपूर्ण दिवसभर उपवास करा आणि मनातून मनापासून देवीची आसना, आराधना, उपासना करा. संध्याकाळी उपवास सोडताना देवीला क्षमा प्रार्थना मागा आणि उपवास सोडा. दुसरं म्हणजे बघा, गुरुवारी आपण केस धुवावेत का? आता बहुतेक जण उपवास व्रत असेल तर गुरुवारच्या दिवशी खास करून केस धुवत असतात. केस धुतल्याशिवाय उपवास व्रत करता येत नाही असं त्यांचं म्हणणं असतं. मग अशावेळी काय करावे? तर बघा, गुरुवारी कोणताही उपवास असू द्या, कुठलेही व्रत असू द्या, गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये असं म्हणतात. याविषयी एक कथा आहे, आख्यायिका आहे आणि म्हणूनच गुरुवारी कोणताही उपवास जरी असला तरी महिलांनी केस धुवू नये. आता ज्यांच्या मासिक धर्माचा 5वा दिवस असेल त्यांनी गुरुवारी केस धुतले तरी चालतील. किंवा बघा, आता हा मार्गशीर्ष महिना आपण श्रावण महिन्यासारखा पाळत असतो, त्यामुळे आपण उपवास करताना मांसाहार हा करत नसल्यामुळे आपल्याला बुधवारी मांसाहार केला आहे आणि गुरुवारी केस धुवावे लागले असं होत नाही. त्यामुळे बघा, जर का तुम्हाला मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तरच तुम्ही या दिवशी केस धुवायचे आहे. जर का तुम्हाला पाचवा दिवस असेल उपवास आणि तुम्हाला पूजेची मांडणी करायची असेल तरच तुम्ही गुरुवारी केस धुवायचे आहे. केस धुताना तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे किंवा आवळ्याचा रस थोडा टाकायचा आहे आणि मग तुम्हाला केस धुवायचे आहे. गुरुवारी केस धुतल्यामुळे, महिलांनी गुरुवारी केस धुतल्यामुळे आपल्या घरात दरिद्रता लागते, आपल्या घरात आर्थिक अडचणी चालू होत्यात, पैशाच्या समस्या ह्या चालू होतात, आपलं गुरुचं पाठबळ हे कमी होतं आणि म्हणूनच गुरुवारी आपण केस धुवत नाही. आता आपण केस धुतले, गुरुवारी केस धुतले म्हणजे दरिद्रता आली असं नाही. बघा, ही दरिद्रता म्हणजे तुम्हाला ती मुलाबाळांच्या सुखातून, घराच्या सुखातून, इतर गोष्टींच्या सुखातून देखील ही दरिद्रता आपल्याला जाणवत असते. दरिद्रता येणं म्हणजे आपण एकदम श्रीमंताचो गरीब झालो असं नाही, तर बघा आपल्याला मूलबाल न होण्यास अडचण येणे, घरात क्लेश, वाद, भांडणं होणे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टींनी दरिद्रता ही आपल्याला घरात येऊ शकते. त्यामुळे गुरुवारी केस धुवू नये. यानंतर गुरुवारी आपल्या घरात डीप क्लिनिंग केलं जात नाही, यामुळे देखील गुरुचं पाठबळ कमी होतं. त्यामुळे आपण गुरुवारी फरशी पुसावी का? आता बहुतेकांना गुरुवारी केस धुतल्याशिवाय आणि घरातली फरशी पुसल्याशिवाय पूजा करू वाटत नाही किंवा पूजा केल्यासारखी वाटत नाही. त्यामुळे आपण या दिवशी डीप क्लिनिंग करायचं नाहीये. शक्यतो गुरुवारी फरशी पुसू नका. आपल्याला जर का तुम्हाला असं वाटत असेल गुरुवारी फरशी पुसल्याशिवाय तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही नुसत्या पाण्याने फरशी पुसू शकतात. त्या पाण्यात तुम्ही इतर कोणत्याही वस्तू टाकू नका. शक्यतो फरशी ही तुम्ही बुधवारी पुसून घ्यायची आहे. बुधवारी संध्याकाळी झोपायच्या अगोदर तुम्ही घरातील सर्व फरशी पुसून घ्या. गुरुवारी तुम्ही झाडू मारल्यानंतर तुमच्या घरामध्ये गंगाजल किंवा पाण्यामध्ये थोडंसं गोमतीर टाकून ते पाणी तुम्ही स्प्रिंकल करू शकतात. त्यानंतर उपवास कसा करायचा? आता मार्गशीर्ष महिन्यातील उपवास करताना हा संपूर्ण दिवसभर उपवास करायचा असतो आणि रात्री आपल्याला सात्विक भोजन करून उपवास सोडायचा असतो. मार्गशीर्ष महिन्यातील उपवास शक्यतो दूध फलाहार घेऊन केला जातो. दूध आणि फळं खाऊन हा उपवास करण्याची प्रथा आहे. परंतु आत्ताच्या धगधकीच्या काळामध्ये कोणी जॉबला जातं, कोणी वर्किंग असतं किंवा कोणी आजारी असतं, कोणी थकलेलं असतं, कोणाला उपवास निघत नाही, असे बरेच प्रश्न असतात. तर मग ज्यांना उपवास निघत नसेल त्यांनी या दिवशी खिचडी बनवून खाल्ली तरी चालेल. तुम्ही साबुदाण्याची खिचडी बनवा. खिचडी बनवताना तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. बघा, आपल्या घरात जे मीठ असतं ते वापरू नका, तुम्ही सैंधव मिठाचा वापर करा. ज्यांना उपवास फळं आणि दूध खाऊन निघत असेल त्यांनी दिवसभर फळे आणि दूध घेऊन, चहा, कॉफी, दूध घेऊन, ताक, दही घेऊन तुम्ही हा उपवास करू शकतात. यानंतरचा प्रश्न म्हणजे बघा, कलश कसा मांडावा. आता आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे महालक्ष्मीचे व्रत करत असताना आपण कलशाला देवी समजून, देवी स्वरूप मानून आपण त्याची सजावट करत असतो. मग कोणी त्याला मुखवटे आणून लावत असतात, कलशाला साडी घालत असतात, वस्त्र घालत असतात, दागिने घालून त्याला एका देवीसारखं सजवलं जातं. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही या पद्धतीने कलश स्थापन करू शकतात. आता ज्यांना कामाअभावी अजिबात टायमिंग नसेल, वेळ नसेल, त्यांनी अगदी साध्या पद्धतीने कलश स्थापन केला तरी चालेल. तुम्ही एक तांब्याचा कलश घ्या, त्यात पाणी घ्या, हळद, कुंकू, थोड्याशा अक्षदा फूल, 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाका, 5 आंब्याची विड्याची पानं टाका, त्याचप्रमाणे 5 झाडांची, फळांची, फुलांची पानं टाका, पत्री टाका आणि त्यावर तुम्ही नुसता नारळ ठेवला तरी चालेल. या साध्या पद्धतीने जरी तुम्ही कलश स्थापन केला, त्याची पूजा केली तरी चालणार आहे. म्हणजे कलश तुम्ही याच पद्धतीने स्थापन केला पाहिजे असं काही नाही, तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने कलशाची स्थापना केली तरी चालेल. त्यानंतर आपण कलशावर जो नारळ ठेवत असतो, ह्या नारळाला ह्या 4 गुरुवारच्या दिवसात किंवा ह्या मार्गशीर्ष महिन्यात जर का तडा गेला तर काय करावे? जर का नारळाला तडा गेला तर असा नारळ तुम्हाला पाण्यात विसर्जित करायचा आहे आणि गुरुवारची पूजा करताना तुम्हाला दुसरा नारळ आणून तुम्हाला त्याची स्थापना करायची आहे किंवा तो तुम्हाला कलशावर ठेवायचा आहे. नारळाला तडा गेल्यानंतर तुम्हाला देवीची क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि तो नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे. तो नारळ तुम्हाला घरात ठेवायचा नाहीये. पहा, काही वेळेला नारळाला तडा हा जाऊ शकतो, त्यामुळे तो कुठल्याही प्रकारचा अपशकून असतो असं नाही. चुकून जर का नारळाला तडा गेला तर तो तुम्ही पाण्यात विसर्जित करून द्या आणि तुम्ही नवीन नारळ आणून तो तुम्ही येणाऱ्या गुरुवारच्या दिवशी कलशावर मांडला तरी चालणार आहे. दुसरं म्हणजे नारळाला तडा जाऊ नये म्हणून आपण गुरुवारची पूजा झाल्यानंतर शुक्रवारी पूजा उचलल्यानंतर त्याच्यावरचा जो नारळ आहे तो नारळ तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये ठेवू शकतात. म्हणजे तुम्हाला एक छोटंसं वाडगं, कटोरी, वाटी किंवा छोटासा तांब्या घ्यायचा आहे त्यात, किंवा पातेलं घ्यायचं आहे, त्यात तुम्हाला थोडंसं पाणी भरून ठेवायचं आहे आणि त्यात नारळ थोडासा बुडेल असा नारळ तुम्हाला ठेवायचा आहे. म्हणजे त्या नारळाला सारखा ओलावा राहील आणि तो सुकून कोरडा होऊन त्याला तडा जाणार नाही.
पुढचा प्रश्न म्हणजे बघा, आपण जो कलश स्थापन करणार आहोत हा कलश आपण आपल्या घराच्या भरभराटीसाठी आपण स्थापन करत असतो. आपण त्याला देवीचं रूप मानून त्याची पूजा करत असतो. अशा वेळेस आपण कलशावर स्थापन करण्यासाठी, कलशावर मांडण्यासाठी जो नारळ घेणार आहोत हा नारळ आपल्याला स्वतःच्या पैशाने विकत आणून तो तुम्हाला कलशावर मांडायचा आहे. काही वेळेला आपल्याला नारळ आलेला असतो, कोणी ओटीत दिलेला असतो किंवा कुठे आपण जातो त्यावेळेस आपल्याला नारळ दिला जातो. असा नारळ जर का तुमच्या घरात असेल तर तुम्ही तो कलशावर मांडत असाल तर तुम्हाला ही चूक अजिबात करायची नाहीये. जर का तुम्ही असं करत असाल तर बघा, तुम्ही केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार नाही. ज्याचा नारळ असेल त्यातलं काही फळ हे त्यांना देखील जाईल. त्यासाठी आपण पूजा मांडणी करताना, कलश मांडताना आपण स्वतः विकत आणलेला नारळ आपल्याला कलशावर मांडायचा आहे. म्हणजे आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळतं. यानंतर आपल्याला संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा मांसाहार करायचा नाहीये. बघा, आपल्याला मांसाहार हा अजिबात करायचा नसतो. त्यानंतर आपण जी महालक्ष्मी पूजा मांडणी करणार आहोत, ही पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची कथाही वाचायची आहे. बघा, महालक्ष्मी महात्म्य ही कथा आपल्याला वाचायची आहे. त्यानंतर महालक्ष्मीची आरती करून आपल्याला नैवेद्य आरती करून उपवास हा सोडायचा असतो. त्यानंतर पहा, आपण दिवसभर पूजा केल्यानंतर ही पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करून आपल्याला उचलायची असते. आता त्याचप्रमाणे जर का तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. त्याचप्रमाणे ह्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन हे शेवटच्या गुरुवारी केले जाते. ह्या गुरुवारी एकादशी आहे. बघा, चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. या दिवशी एकादशी असल्यामुळे आपण उद्यापन करायचं का नाही करायचं, तर मग कसं आणि केव्हा, याविषयीचा व्हिडिओ हा लवकरच आपल्या चॅनेलवर येईल. त्यासाठी तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री महालक्ष्मी नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यातील हे गुरुवार करणार आहोत. ह्या गुरुवारचं उद्यापन आपल्याला शेवटच्या गुरुवारी करायचं असतं. जर का तुम्हाला शेवटच्या गुरुवारी मासिक धर्म आला, उद्यापन करता जर का आलं नाही तर आपण ह्या गुरुवारचं उद्यापन त्याच्या पुढच्या गुरुवारी म्हणजेच पाचव्या गुरुवारी करू शकतो. जरी जानेवारी महिना लागत असला, मार्गशीर्ष महिना संपला तरी देखील आपण अडचणीमुळे उद्यापन करू शकत नसेल तर आपण शेवटच्या म्हणजेच त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी, पाचव्या गुरुवारी ह्या व्रताचं उद्यापन हे करू शकतो.